प्रवेशद्वार आहे मंदिराचं, तिथून आपण सरळ आतमध्ये जाऊया.
ज्या काही शाखा आहेत त्यातली ही एक मुख्य शाखा आहे.
प्रतिकृती आपण बोलू शकतो तुळजाभवानी मंदिराची.
तिथे पावणे दोनशे वर्ष आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्याही आधी पन्नास एक वर्ष आधी या गावाचं नाव करमाला करमाला या नावाने कागदपत्रामध्ये आपल्याला उल्लेख आढळतो.
जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आजचा फेरफटका, आजचा ही व्हिडिओ आहे तर आपण आलेलो आहे ते म्हणजे solapur मध्ये करमाळा या ठिकाणी. आणि माझ्या पाठी जे मंदिर बघतायत ते मंदिर आज आपण पाहणार आहोत. आपण आलो ते म्हणजे बारा एगड परिवार या संघटनेतर्फे आणि मुंबईवरून ही बस होती. आता बसनी आम्ही solapurला उतरलेलो आहोत करमाळ्यामध्ये. आणि जे मंदिर आहेत पाठी बघताय त्याचा इतिहास आणि ते मंदिर आतमधून पाहूया. मंदिर त्या मंदिराच्या आतमध्ये आहे जो पाठी एक दरवाजा आहे तिथून एंट्रन्स दिलाय आणि या साईडून एक एंट्रन्स आहे. आणि बरोबर माझ्या समोर आहे ते म्हणजे हे कुठे गेलं, हां हे मंदिर आहे, कमला भवानी मंदिर. तर जो पाठचा एंट्रन्स आहे तिथून मी एकदा तुम्हाला दाखवतो, तो एकदा बघूया. आणि ही जी भिंत आहे ना पूर्ण भुईकोटासारखी तटबंदी आहे. हा बघा, हा पाठचा दरवाजा आहे, जुनाच दरवाजा आहे, नवीन दरवाजा लावला पण नाही, कळतच आहे. आणि हे पूर्णतः मंदिर आणि वरतून तटबंदी पण आहे. आणि हे तलाव. प्रवेशद्वार आहे मंदिराचं, तिथून आपण सरळ आतमध्ये जाऊया. छत्री घ्यायला लागली आहे, जिथे कधी पाऊस नसतो तिथे नेमका आज पाऊस आहे. काल पण होता काय पाऊस?
मला आलेला काल, हो. मी सांगितलं फोन, म्हटलं ये की काय प्रॉब्लेम नाही.
ही दीपमाळ आहे मोठीच्या मोठी. दीपमाळ बऱ्याच आहे तिथे, बाजूला पण आहे. एकदा लांबून जाऊन दाखवतो जेणेकरून अंदाज येईल या मंदिराचा घेरा किती मोठा आहे. खूपच मोठा आहे घेरा. प्राचीन मंदिर आहे मंडळी. व्हिडिओ करणार नव्हतो पण जसं कळालं हे मंदिर खरंच प्राचीन आहे, म्हटलं लगेच व्हिडिओ करतो आणि पाठवून दाखवतो तुम्हाला ह्या दीपमाळी. माणसं बघा ह्याच्यासमोर किती छोटी आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा थरामध्ये असे असणार आहेत मनोरे मोठेच्या मोठे.
निंबाळकर घराण्याच्या ज्या काही शाखा आहेत त्यातली ही एक मुख्य शाखा आहे रावरंबा निंबाळकर. या निंबाळकर घराण्यातल्या सर्वांनाच रावरंबा ही पदवी दिली. जवळपास सात ते आठ रावरंबा होऊन गेले. त्यामुळे नेमका रावरंबा कोणता याच्याविषयी बऱ्याच वेळेस इतिहास अभ्यासकांमध्ये गफलत होते, गोंधळ होतो. आता मध्ये एक पिक्चर पण येऊन गेला रावरंबा नावाचा,
हम्म.
एक मागच्या वर्षी मराठीमध्ये, तो पूर्ण इमॅजिनरी स्टोरी होती, पण त्यातलं जे कॅरेक्टर आहे रावरंबा, तर त्यातले जे पहिले रावरंबा होते रंभाजी निंबाळकर, ते हैदराबादचे जे निजाम आहेत त्यांच्याकडे नोकरीला होते, त्यांच्या सेवेत होते.
हा. हम्म.
त्यांनी त्यांना राव ही पदवी दिलेली, म्हणून त्यांचं नाव पडलं राव रंभा निंबाळकर. नंतर ते राजे पदवी आल्यामुळे राजे रावरंभा निंबाळकर असं नाव आहे. इसवी सन सतराशे अठ्ठावीस ते सतराशे तीस मध्ये या मंदिराच्या निर्मितीची सुरुवात झाली आणि त्यानंतर त्यांच्या मुलांनी या मंदिराला पुढं एक्सपांड केलं, जानोजीराव रावरंभा निंबाळकर यांनी. मजेची गोष्ट अशी आहे की जे पहिले रावरंभा निंबाळकर आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आहेत, सॉरी पणतू आहेत. शिवाजी महाराजांची मुलगी छत्रपती संभाजी महाराजांची बहीण ही महाजी नाईक निंबाळकरांना दिली होती आणि त्या महाजी नाईक निंबाळकरांचे नातू म्हणजे रावरंभा निंबाळकर. हे असा शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी या घराण्याचा संबंध येतो. त्यांनी या मंदिराची निर्मिती केली कारण त्यांच्याकडे हा भाग निजामाने जहागीर म्हणून दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची जहागीर सुरुवातीच्या काळात कोणती होती? पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती, बरोबर. तर पुणे, बारामती, karmala, भूम, तुळजापूर हा जो उभा पट्टा आहे महाराष्ट्राचा, हा पूर्ण पट्टा रावरंभा निंबाळकरांना जहागीर म्हणून मिळाला होता. आणि त्याच्यानंतर जानोजीराव निंबाळकरांनी या मंदिराला वाढवलं. मग या मंदिराच्या बाजूने ओवऱ्या बांधल्या, या मंदिराच्या समोर दीपमाळ बांधल्या, या मंदिराला एकूण चार प्रवेशद्वार बांधले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर बाजूला. या मंदिराच्या कळसाची पूर्ण निर्मितीचं पूर्ण काम त्या जानोजीराव निंबाळकरांच्या काळात झालं. आणि विशेष गोष्ट अशी आहे की या ओवऱ्या, या मंदिराच्या ज्या दीपमाळ आहे त्या दीपमाळमध्ये असणाऱ्या पायऱ्या, या मंदिरात आपण ज्या सभामंडपात उभारलो या सभामंडपात असणारे खांब, ह्या सगळ्यांची संख्या शहाण्णव.
हे शहाण्णव आहेत, ओवऱ्या शहाण्णव आहेत, पायऱ्या शहाण्णव आहेत आणि पलीकडे जे हत्ती बारव आहे जे आता तुम्ही आता बऱ्याच जणांनी बघितले असेल, तर त्या हत्ती बारवला पण ज्या पायऱ्या आहेत त्या पण आहेत शहाण्णव. तर ते शहाण्णव आकड्याचं फार एक फॅसिनेशन कदाचित जानोजीराव निंबाळकरांना असावं. त्याच्यामागं काय कारण आहे माहित नाही, कुठल्याही ठिकाणी तसा लिखित उल्लेख नाही की नेमका शहाण्णव हाच आकडा घेऊन त्यांनी या सगळ्या गोष्टींची निर्मिती का केली. काही अभ्यासक असं सांगतात की शहाण्णव कुळांचा उद्धार म्हणून किंवा त्या शहाण्णव कुळांच्या योगदानाचं रिप्रेझेंटेशन म्हणून त्यांना स्मरणा त्यांच्या स्मरणार्थ म्हणून या ठिकाणी शहाण्णव या आकड्याला फार महत्व देण्यात आलं. मराठा शहाण्णव कुळ असतं सगळ्यांनाच माहिती, पण नेमकं कारण काय याच्याविषयी काही कल्पना नाही.
हम्म.
हे जानोजीराव निंबाळकर सतराशे चाळीस ते सतराशे अठ्ठेचाळीस थोरले शाहू छत्रपती ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये होते, बाजीराव पेशव्यांचं ज्या वर्षी निधन झालं त्याच वर्षीपासून जानोजीराव निंबाळकरांची कारकीर्द सुरू झाली हैदराबादच्या निजामाकडे. आणि ज्या वेळेस ते कर्नाटकामध्ये आणि तामिळनाडूमध्ये युद्धांच्या मोहिमेवर असायचे त्यावेळेस त्यांनी तामिळनाडूतली बरीचशी मंदिरं बघितली आणि तिकडच्या मंदिरांचा इन्फ्लुएन्स घेत त्यांनी या ठिकाणी बऱ्याचशा वास्तूंची निर्मिती केली. त्यामुळे तुम्हाला इथं दरवाजांवर गोपूर दिसतं साऊथ इंडियन स्टाईलचं, किंवा या मंदिराचं जे शिखर आहे ते शिखर पण इंडो इस्लामिक स्टाईलमध्ये आहे. भारतीय आणि मुसलमान शैलीचं जे मिश्रण होतं स्थापत्यामध्ये, आर्किटेक्चरमध्ये, त्यातून इंडो इस्लामिक शैलीची निर्मिती होते. त्यामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी साऊथ इंडियन आर्किटेक्चरचा प्रभाव जाणवतो, जसं की गोपूर आहे. त्यातल्या त्यात इथली एक दीपमाळ पडली, इथं चार दीपमाळ होत्या, त्यातली एक दीपमाळ पडली, ती मुख्य दरवाजावर पडल्यामुळं या पूर्व दिशेच्या दरवाजाचं गोपूर पडलं, पण बाकीचे तरी सुस्थितीमध्ये आहेत. तर हे आणि याच ठिकाणी हे ज्या ओवऱ्या आहेत या ओवऱ्यांमध्ये जानोजीराव निंबाळकर बसायचे, इथं त्यांचा मुक्काम असायचा, इथं त्यांची कचेरी भरायची, इथं लोक यायची, इथं न्यायनिवाडे व्हायचे. त्यानंतर इथं सतराशे सत्तर सतराशे ऐंशीच्या दरम्यान पेशवे इथं आल्याचे उल्लेख आहेत. पेशवे दफ्तरामध्ये उल्लेख असा आहे की पेशवे पण ज्यावेळेस करमाळ्याला आले होते त्यावेळेस या करमाळ्याच्या मंदिराच्या ओवरीमध्ये त्यांचा मुक्काम होता. म्हणजे एक प्रकारे हे मंदिर एका बाजूला धार्मिक गोष्टींसाठी सुद्धा वापरण्यात यायचं, त्याचबरोबर इथला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम सांभाळण्यासाठी सुद्धा या मंदिराचा वापर होत होता. हे सतराशे सत्तर सतराशे ऐंशी पर्यंतची ही गोष्ट आहे. ते पावणे दोनशे वर्ष आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्याही आधी पन्नास एक वर्ष आधी या गावाचं नाव करमाला करमाला या नावाने कागदपत्रामध्ये आपल्याला उल्लेख वाचायला मिळतो. म्हणजे निदान सोळाव्या शतकापासून शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या आधीपासून हे गाव अस्तित्वात होतं, या गावाचं तेवढं महत्व होतं. आणि आणखीन एक कोइन्सिडन्स असा आहे की या करमाळा ही जी जहागीर आहे या जहागिरीमध्ये सुद्धा असणारी जी गावांची संख्या आहे ती आहे शहाण्णव.
शहाण्णव. तर शहाण्णव हा आकडा कायम रिपीट होत राहिला या पूर्ण मंदिराला किंवा करमाळ्याला घेऊन. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हैदराबादच्या निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं सोळाशे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. म्हणजे माझं मी प्रॉपर आहे धाराशिवचा, उस्मानाबादचा. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. भारतापेक्षा तेरा महिने उशिरा मिळालेलं स्वातंत्र्य. त्याच्यामुळं हा पूर्ण भाग ज्यावेळेस हैदराबादच्या निजामाने शरणागती पत्करली त्यावेळेस भारताचा भाग म्हणून सामील झाला. तोपर्यंत हा भाग हैदराबादच्या निजामाच्या अंडर होता आणि त्यांच्याच अंडर काम करणाऱ्या रावरांबा निंबाळकर, जानोजीराव निंबाळकर या दोघांनी या मंदिराची हत्ती बारवीची निर्मिती. आता हत्ती बारवाची निर्मिती कधी झाली किंवा त्याच्यासाठी किती खर्च आला याच्याविषयी काही लिखित उल्लेख नाहीये. पण इथली एक दंतकथा अशी सांगितली जाते की हत्ती बारव, तिला हत्ती बारव नाव का पडलं तर ती बारव फार मोठी आहे. बारव म्हणजे विहीर, ती फार मोठी आहे आणि त्यातून पाणी उपसण्यासाठी हत्ती लागायचं. ही अफवा आहे, पण ती दंतकथा आजही इथे प्रचलित आहे. आणखीन एक दंतकथा काय प्रचलित आहे तर या मंदिराच्या निर्मितीला जेवढा खर्च आला त्यापेक्षा एक पैसा जास्त खर्च हत्ती बारवाच्या बांधणीसाठी झाला. आता हे काय अकाउंटिंग कोण केले काय केले माहित नाही, पण स्थानिक दंतकथा ह्या कशा पद्धतीने डेव्हलप होतात आणि त्या वास्तूचं ग्लोरिफिकेशन करण्यासाठी किती महत्वाचे असतात त्यासाठी ही गोष्ट फार इंटरेस्टिंग असते त्या त्या ठिकाणच्या स्थानिक दंतकथा. तर अशी ही गोष्ट या मंदिराची, कमला भवानी मंदिराची, या हत्ती बारवाची.
मंडळी, या मंदिरात आहे ना मुख्य जे मंदिर आहे ते तर देवीचंच आहे आणि देवीचं जे रूप आहे ते सेम टू सेम प्रतिकृती आपण बोलू शकतो तुळजाभवानी मंदिराची. सो मंदिरामध्ये आपल्याला सूर्यनारायण मंदिर म्हणजे सूर्यनाची सूर्याची मूर्ती मेन मुख्य बोललो तसं म्हणजे देवीची मूर्ती जी तुळजाभवानीची आहे. त्याच्यानंतर महादेवाची शिवपिंड आहे, त्याच्यानंतर मग विठ्ठलाची एक मूर्ती आहे. अनेक अशा मंदिरांमध्ये मूर्त्या वगैरे आहेत, देवता आहेत. आणि ही मंदिराची पाठची बाजू आहे आणि इथून पण एक भव्य मोठं प्रवेशद्वार आहे. चारी बाजूनी प्रवेशद्वार आहेत. माहिती जाऊ सांगून जाईल. आज आपल्याबरोबर केतन दादा आहेत, जे स्वतः डेक्कन कॉलेजमधून श- शिकून त्यांनी आर्किटेक्चरमध्ये त्यांचं काम आहे. सो हे बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात वरती तो गोल आहे आणि अशी मोठीच्या मोठी वास्तू आहे इथे.
आता मी बरोबर मंदिराची पूर्ण चारी बाजूनी प्रदक्षिणा घालतोय, जेणेकरून मंदिराचा घेरा सोबतच मला पण मंदिर व्हिडिओमार्फत तेवढंच बघता येईल. ह्या ज्या कमानी आहेत ना त्या खूपच भव्य दिव्य वाटतात, दीपमाळ, आणि त्याच्यामध्ये जा चालू पण शकतो, त्याच्यामध्ये पायऱ्या केलेल्या आहेत. तिथे ज्या कमानी दिसतात ते मंदिराच्या आतली बाजू आहे आणि मंदिराच्या बाहेर काही मंदिर आहेत, ही छोटी छोटी. तिकडचे कुठलं आहे ते?
हे शंकराचं आहे आणि ती समाधी आहे. या दोन समाधी.
ओके, अच्छा, ही पण समाधीच आहे. वरती समाधीवरती हे ठेवतात आपलं, आणि ही पण एक समाधी आहे. दोन्ही समाधी आहेत. आणि ही पण जुनी अशी तटबंदीच आहे किल्ल्याला असणारी, एक प्रकारे भुईकोटच आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गड्या असतात ना मोठ्या मोठ्या जुने किल्ले, तसेच आहे. आणि तिकडे एक ती समाधी आहे, तिकडची समाधी फक्त दाखवतो तुम्हाला, एकदम मस्तच आहे एकदम, त्याची शैलीच मस्त आहे बांधण्याची. आणि त्याच्या खाली आहे ना एक राक्षसासारखं चित्र आहे, ज्याला कीर्तिमुख म्हणून ओळखलं जातं, ते पण आपण बघूया. हे मंदिर जसं बघतो त्या मंदिराच्या जरा पाठच्या साईडून पुढे आलं की पाठच्या साईडून पुढे आलं की आपल्याला ही नाईंटी सिक्स म्हणजे शहाण्णव पायऱ्यांची विहीर लागते. या तब्बल शहाण्णव पायऱ्यात म्हणजे बोलू शकतो शंभरच धरा, खाली उतरल्यानंतर विहीर आहे. आणि ह्याची पण जी कमान आहे गेटसारखं, ते पण किल्ल्यासारखं आहे, बघू शकता. आणि आजूबाजूनी भक्कम अशी तटबंदी.